जुन्नर तालुक्यातील खानगाव देवाचीवाडी येथील रोहिदास शांताराम घोगरे यांचे जुन्नर येथील बागायतदार शेतकऱ्यांनी 27 मजूरदारांचे 2.75 महिन्यांपासून मजुरीचे 10,000 रुपये रखडवले होते. मात्र घोगरे हे त्यांच्या मजुरीचे पैसे मागायला गेल्यावर तो शेतकरी घोगरे यांना पैसे देण्यास टाळाटाळ करायचा. मात्र घोगरे यांनी आदिवासी वादळ देवराम लांडे यांचा आदिवासी वादळ न्यूज चॅनल पाहून त्यांनी तात्काळ लांडे यांच्या निवासस्थानी भेट देऊन घोगरे यांच्या बाबतीत घडलेला प्रकार सांगितला व लांडे यांनी तात्काळ त्या शेतकऱ्याला फोन करताच त्याने ताबडतोब 10,000 रुपये देण्याचे कबूल केले व घोगरे यांच्या हाती पैसे दिले. पैसे मिळाल्यामुळे घोगरे यांनी देवरामजी लांडे यांचे आभार मानले. आदिवासी वादळ न्यूज नेटवर्क, जुन्नर.
अध्यक्ष बोलतोय देवराम लांडे. अहो कशाला मजुराचे पैसे नको ठेवू गरीबाचे.
अहो तसं नाही झालं, माझं मेवणा आहे ना, तो ऍडमिट होता, किडनी फेल झाला, 10 लाख रुपये गेले.
हां.
आम्ही 2 महिने तिकडे होतो, 1.5 महिना पुण्याला.
हां.
आता मी त्याला काय म्हटलं, मग ते 10,000 द्यायचे, 5-1 हजार आहेत माझ्याकडे घेऊन जा, किंवा मला परवा पेमेंट येणार आहे कंस्ट्रक्शनचं, बंगल्याची कामं घेतो ना मी,
लय दिवस झाले सर पैसे
किती महिने झाले?
आणि परवा नाही तर मग सगळे
3 महिने झाले.
बोल मोठे, किती वेळ?
3 महिने झाले आणि ते म्हणतात आज आज देतो, उद्या देतो.
ऐका ना हो, किती किती दिवस झाले?
3 महिने झाले, 3 गहू कापायला.
2 महिने झाले आता गहू काढला, पण काय झालं मेवना
त्याच्यावर
अहो हा एक तर आदिवासी टाकरता मी गरीब माणूस आहे हातावरचा.
अहो तसं नाही होणार देवराम शेठ, आपण मित्र आहेत, माझ्याकडनं तसं होणार नाही. ते
नाही नाही, माझं ऐका ना, आपण गहू कापणी केले 10,000 रुपये आणि खानगावचा माणूस आहे तो, आता 2 महिने झालं. तुम्ही आता मोठी माणसं आहे, तुम्ही कसं होतं?
चेक दिला त्यांनी, 2 वेळा बाउन्स झाला चेक.
हा,
चेक दिलेला पण बाउन्स झाला, 600 रुपये कट होऊन गेले माझ्या खात्यावरून परत.
नाही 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 नाही, तुम्ही चेक किती वेळा दिला?
2 वेळा भरला मी.
नाही नाही, तुम्ही एक एक काम करा बरं का, तुम्ही ना त्याचा हातावर ते आता ते किती जण होते मजूर सगळे?
मजुरी 11,000 रुपये.
नाही, किती कामाला किती लोक होते?
कामाला 14 आणि 13 माणसं होते 2 दिवस.
14 एक दिवस आणि 13 एक दिवस.
हा, आणि 13 एक दिवस. हो.
नाही नाही, एक दिवस 13 माणसं, एक दिवस 14 माणसं. आता ती माणसं रोज त्या घरामध्ये सकाळी त्याला त्या लोकांनी गचांडे दिले, मारहाण केली. ती लोक काय म्हणले ऐका ना, ती लोक म्हणतात ते पैसे घेऊन ये 10,000 रुपये, तू मुकदम होता, आम्हाला काय बाकी ते माहित नाही. आता त्यांच्या गावात आले भांडणं. हा,
आपण बसू इथं मोरे ऑफिसला, मी 10,000 रुपये देऊन टाकतो तुमच्या पुढं. मी नाही, अमोल शेटे मित्र आहे, तुम्ही मित्र आहेत, माझ्याकडनं फक्त काय झालं का मेवण्याला 10-15 लाख रुपये गेले.
जाऊ दे आता, जाऊ दे आता, आपले हे मिटवायचे त्याला. आता पोलीस स्टेशनला चालवता मी फिरून आणला, म्हणलं तुझं काय करू नको, मी फोन करतो आणि नाही म्हणल्यावर आपण बघू म्हटलं.
मी आहे ना तुमच्या.
ते आता इथं काय आलं, ते बातमीदार पण इथं आले आता त्या आदिवासी चॅनेलचे. तर मग ते काय आलं म्हणलं, बातमी करण्याच्या अगोदर मी त्यांना विचारतो बुवा.
ते काय करू नका.
माझा मेवना वारलाय आणि तुम्ही मित्र आहेत माझे, आपण रोज
नाही नाही, जाऊ द्या. कसं होतं आता, हे एक दिवस 13 आणि एक दिवस 14 ही माणसाने आपल्या शेतात काम केलंय हो.
10,000 रुपये त्यांना आपल्याला द्यायचे.
मी काय म्हणतो, मोठा यावर असेल ना गोष्ट आलं काही, पण ए बाळा, किती दिवस काम केलंय?
2 दिवस आणि 300 रुपये रोज आहे फक्त बायांना.
2 दिवस केला, 2 दिवस.
रोज काय बायांना?
350 रुपये गहू काप.
नाही नाही,
350 रोज आहे.
हो.
बाया कुठल्या त्या?
त्यांना नाही फक्त 10,000 रुपये द्यायचे आपल्याला.
खानगाव देवाचीवाडी.
हा, खान देवाची वाडी.
खानगावचे देवाचीवाडी. हो.
किती बाया आहेत?
ते एक दिवशी 14 होत्या, एक दिवशी 13 होत्या.
एक दिवशी 13 आणि एक दिवशी 14. आता जर ह्या बायांचे पैसे मजुरीचे 2 महिने नसतील, त्या बायांनी काय खायचे? माती खायची का पाला खायचा हो?
ऐका ना देवराम शेठ, 2 मिनिटं ऐका. मी काय ऐका ना, बोलते मी.
नाही तर जाऊ द्या, ऐकायचं आता जाऊ द्या, तुम्ही ऐका ना, ते जाऊ द्या, मी त्याला समजून सांगतो. तुम्ही आता पैसे घेऊन येता, 10,000 रुपये आपण मिटू.
आता नाही माझ्याकडे, शुक्रवारी पेमेंट येणार आहे.
हे असेच करतात ते, शुक्रवार दिवस देतात आणि देते नाही परत.
माझ्याकडे 5 आहेत, त्याला मी मगापासून म्हटलं ते घेऊन जा, मी 5,000 शुक्रवारी देतो. मला त्याने इथं किल्ल्यावर उभा ठेवलं एक तास.
बरं तुम्ही या इकडे, माझ्या घरी या इकडे, ते 5,000 रुपये देऊन 5,000 रुपये तू 2 दिवसांनी द्या मग.
मग त्याला पाठवून दे ना, मी किल्ल्यावर
नाही नाही, इकडं
नाही तुम्ही या इकडे, त्यांना का पाठवून आलो, तुम्ही इकडे या, आपण ते 5,000 रुपये देऊ आणि 5,000 रुपये
अहो मी इथं साईटवर आहे देवराम शेठ, खरंच गाडी नाही, मी किल्ल्यावर आहे. त्याला म्हटलं इथं ये, मी रस्त्याला येऊन थांबलोय, 5,000 घेऊन जा, परवा 5,000 देतो मी.
मग नाही तर मग या, या मग नाही तर मग या पोलीस स्टेशनला चला.
अहो ऐका ना देवराम शेठ,
त्या बाया आलो, त्या बाया घेऊन आलो मी पोलीस स्टेशनला, या तुम्ही पोलीस स्टेशनला. मग तुम्हाला गरज असेल तर तुम्ही या, 5,000 रुपये द्या.
ते बायांना मी लगेच घेऊन येईन गाडीवर.
मी काय म्हणतोय, माझ्याकडे गाडी नाही, त्याला 5,000 मी इथं
पाच
गाडी असती खोटं बोलत ते लय खोटं बोलत.
रस्त्यावर आहे, किल्ल्याला आहे ना, किल्ल्याच्या पायथ्याशी रस्त्यावर उभा आहे, त्याला म्हणा घेऊन जा, 5,000 मी शुक्रवारी देऊन टाकतो.
नाही नका, मग या पोलीस स्टेशनला, आम्ही पोलीस तुम्हाला फोन करू.
अहो पण आता जर माझ्याकडे गाडी नाही म्हणून त्याला मी एक तास त्याने मला इथं किल्ल्यावर येऊन बसून ठेवलं.
माझे 6 दिवस मोडले की
बरं ठीक आहे, तुम्हाला आलो, तुम्हाला पोलीसची गाडी पाठवतो आणि आम्ही जाऊन
अहो ऐका ना देवराम शेठ, तुम्ही जर एवढ्या याच्यापर्यंत जात असाल तर हे चुकीचे आहे.
हाय तर मी पोलीस स्टेशनला जातो.
आम्ही तुमचेच कार्यकर्ते आहेत.
अहो कार्यकर्ता ऐका ना,
अहो पैसे द्यायचे तुम्ही असं याच्यावर नका जाऊ. मी काय तुम्हाला काय बोलतोय 2 मिनिटं ऐका ना.
ऐका ना, कार्यकर्ता विषय वेगळा आणि
पोरगा वारलाय, मी 2 महिने हॉस्पिटलला होतो, मी आलोय तर त्याला सांगितलं होतं आजी तर माझ्याकडे 5,000 आहेत, मी देतोय. 5,000साठी जर तुम्ही चौकीला जात असेल ना,
नाही त्या बाया इथं आलो, अहो त्या बाया इथं ऐकत नाही, त्या बाया इथं.
पण मी 5,000 देतोय ना तुमचे, तुम्ही शब्द द्या ना, मी तुम्हाला देतोय देवराम शेठ.
5,000 देऊन परत तेच देणार. 3 महिन्यांसाठी 5,000 अजून दिले नाही, एक रुपया सुद्धा. 2 महिने 2.5 महिने झाले गहू कापाय, एक रुपया सुद्धा दिला नाही.
हा,
6 दिवस मी यालपट्टी मारतो जुन्नरला. ज्या तारखेला देते, जी तारीख देतात ती तारखेला मी बँकमध्ये जातोय.
गहू गहू कधी कापले तुम्ही?
गहू कापले आता दुसऱ्या महिन्यात 13 तारखेला कापले.
13 तारखेला. तुम्ही किती वेळा गेले त्यांच्या?
हो, दुसऱ्या महिन्यात मी 5 ते 6 वेळा बँकमध्ये गेलोय. ते म्हटले बँक पाठवले पैसे.
हा हा हा
5-6 वेळा मी गेलो, पैसे येते नाही बँकमध्ये.
देवराम शेठ, तो आहे ना आता खोटं बोलतोय, त्याला मी एकदा चेक दिलाय आणि बाउन्स झाल्यावर त्याला
हा
चेक दाखव, चेक अजून माझ्याकडे, मी लगेच घेऊन येतोय.
ऐका ना, ते माझ्याकडे कॉल रेकॉर्ड आहे का बाळा मी मेवण्याला घेऊन
नाही आपल्याला काय बरं का हो, ऐक ना बाळा शेठ, आपल्याला इशे मिटवायचे, मजुराचे पैसे कष्टाचे, आपण काय वाद नाही घालायचा.
काय बोलतोय तुमच्या शब्दावर नाही, त्याला म्हणा इथं येऊन 5,000 घेऊन जा.
माझ्याकडे आहे तर 5,000 शुक्रवारीच मी त्याला देतो.
बरं तुम्ही इथं या, हॅलो इथं या, इथं मोरे आठला या तुम्ही. चला
अहो माझ्याकडे गाडी नाही.
कोणत्या तरी गाडीवर या, गाडीवर मी येतो. या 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 तुम्ही या.
देवराम शेठ. अहो माझं ऐका तर खरं, गाडी नाही, 5,000 रुपये मी त्याला आता देतो,
तुम्ही कुठे आता? नाही नाही आलो तो काय म्हणतो, नाही नाही तुम्हाला ते आता शिवाजी चौकात या ना, शिवाजी पुतळ्यापाशी.
तुम्ही कशाला विषय वाढवताय? अहो मी ना किल्ल्यावर येऊन तेव्हाचा मला फोन आला, म्हटलं बाळा मी ना रस्त्यावर उभा आहे.
किल्ल्यावर नाही, इथं ढाब्यावर येतो. किल्ल्यावरती नाही, ते इथं आहे जवळ ढाब्यावर.
हा
ढाब्यावरती आहे, ढाब्यावरती इथं.
5,000 शुक्रवारी देतो.
इथं ढाबा आहे ना शिवासंभा, त्यांच्या पाशी तिथं आहे.
शिवासंभा डाव्या पैसे ते म्हणता तुम्ही.
अहो त्याच्या पुढे त्याला म्हटलं पोराच्या लग्नाला होतो ना मी अमरच्या.
आता म्हटलं किल्ल्यावर आहे.
हॅलो
हॅलो.
अरे शिवाजी संभाजीच्या पुढे.
अहो शेठ, तुमच्याकडे गाडी असते, तुम्ही असं काय करता, खोटं बोलता? इथं या ना इथं जवळ.
मी इथे बघ, तू ये ना 5,000 रुपये घेऊन.
अहो तुम्ही तिथं कस काय गेले, तुमच्याकडे गाडी नाही आहेत मग?
अरे गाडी नाही म्हणून तुला मी म्हटलं मी रस्त्यावर उभा आहे. मी रस्त्यावर उभा राहिलोय.
इकडे ये म्हणा,
अहो
झाले तुला फोन करतोय मी.
इकडे ये म्हणा.
इकडे या खाली तुम्ही.
मी नाही येणार.
मी नाही वरती, मी नाही येत एकटा, मी एकटा येणार नाही वरती, तुम्ही इथं या खाली.
अरे एकटा यायला काय शेटला?
दादा नमस्ते.
हो नमस्ते.
काय विषय झाला होता आणि आपण लांडे साहेबांकडं का आलात?
आमचे जवळजवळ 2.75 महिने झाले होते. मी मजूर नेले होते जुन्नर या ठिकाणी.
बरं.
संजय रोकडे म्हणून आडनाव होतं त्यांचं. आणि त्यांनी काम झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी पैसे देऊ म्हणून असे सांगितले होते.
बरं.
त्याच्यानंतर मग तिसऱ्या दिवशी मी बँकेमध्ये गेलो. ते म्हटले अकाउंट नंबर दे, अकाउंट नंबर दिला. बँकमध्ये चेक करायला गेलो, पैसे नाही आले. तेव्हापासून मग ते दररोज 3-4 3-4 दिवस देत होते मला पैसे द्या म्हणून. आज 2.75 महिने झाले. मी कंटाळलो बँकेमध्ये जाऊन जाऊन. त्याच्यानंतर मग देवराम शेठ लांडे साहेबांकडे आलो आज. आणि देवराम शेठ लांडे साहेबांनी असंच सांगितलं मला का तुम्ही नंबर द्या मला, मी फोन करतो त्यांना. देवराम शेठ लांडे हे आदिवासी विभागाचे आधार कार्ड म्हणून ओळखले जाणारे माणूस देवराम शेठ लांडे म्हणून ओळखले जातात. आणि मी आज जवळजवळ 9 ते 10 वर्ष झाले देवराम लांडे साहेबांना ओळखतो. आणि बनकर फाटे असू द्या, ओतूर असू द्या, जुन्नर असू द्या, कोणते पण ठिकाणी एखादा अपघात झाला तरी देवराम शेठ लांडे त्यांच्या तिथं धावून येणारे माणूस आहेत. कधी पण रात्री 12 वाजता त्यांना फोन जरी केला तरी ते फोन उचलण्यासाठी उत्सुक असतात.
बरं, तुमचे जे पैसे बुडवलेत, मजूरदारांचं नाव काय म्हटलं?
हो. संजय रोकडे.
हां, काय कामाला जात होते तुम्ही?
आम्ही गहू कापण्यासाठी गेलो होतो.
बरं, किती पैसे बुडवले तर?
आमचे 11-10 हजार रुपये होते.
हं.
तर माझे बँक खात्यामधून 600 रुपये कट होऊन गेल्यामुळं 10,600 रुपये घ्यायचे होते आम्हाला.
तुमच्या एकाचेच का अजून कोण होते मजूरदार?
नाही, आमचे एकटेचेच होते.
बरं.
मजूर किती मजूर
मजूर एक दिवशी 14 होते, एक दिवशी 13 होते, म्हणजे
हं.
तुमचे नाव काय सर म्हणे?
27 मजूर झाले होते.
बरं, हां.
हो.
महिला होत्या का सगळ्या?
हो, महिला मंडळ.
बरं. आता तुम्ही लांडे साहेबांकडे आलात, काय भावना आहेत?
हो.
आमच्या भावना आज एकदम सुंदर असं वाटतं, कारण लांडे साहेबांनी आम्हाला एवढं प्रतिसाद दिला का आम्ही त्यांच्याकडे नुसतं पैशांची असं असं सांगितलं, आमचे पैसे बुडले म्हणून.
हं. हं.
तर लांडे साहेबांनी 2 मिनिटात लगेच फोन केला आणि एक अर्धा तासाच्या आतमध्ये पैसे घेऊन आले.
बरं. लांडे साहेब, आत्ताच यांनी सांगितल्याप्रमाणे आपण या मजूरदारांचे पैसे मिळवून दिलेत, तर आपल्या भावना काय असतील?
रोहिदास शांताराम घोगरे, रोहिदास शांताराम घोगरे हे ड्रायव्हर आहेत, यांचा जीप धंदा आहे.
बरं.
खरं तर हे त्यांची स्वतःची जीप आहे आणि त्या मजुरीसाठी जाणाऱ्या महिलांना ते कुठेही जिथं मजुरी भेटेल तिथे त्यांच्या जीपमध्ये ते नेतात.
बरं.
आणि म्हणून त्यांनी तिथं हे मजुरीना पहिल्या दिवशी 13 आणि दुसऱ्या दिवशी
बरं.
पहिल्या दिवशी 14, दुसऱ्या दिवशी 13.
पहिल्या दिवशी 14 आणि दुसऱ्या दिवशी 13 अशा 27 महिला त्यांनी कामासाठी गहू कापण्यासाठी नेले होते. ते गव्हाची कापणी केली, त्यांना गहू तयार करून दिले आणि नंतर त्या 27 महिलांचे 10,000 रुपये मजुरी झाली.
बरं.
10,000 रुपये मजुरी झाल्याच्या नंतर ते आज ये उद्या ये, चेक दे, चेक 2-4 वेळा बाउन्स झाले, चेकचे 600 रुपये यांच्याच खात्यावरून कापून गेले ना, किती 600 रुपये कापून गेले.
हो, 600.
तर ते मग मी त्यांना फोन केला तर ते म्हणले बा आज 5,000 घ्या नंतर घ्या. म्हणलं अजिबात नाही, आम्ही त्यांनी कष्ट केलेले पैसे आहेत. मी त्यांना फोन केला, काय नाव त्यांचं, फोन केला का त्यांचे तुम्ही पैसे आणून द्या. मी फोन केल्यावर त्यांचे 10,000 रुपये आणून त्यांनी त्यांच्या मिसेसला पाठवलं आणि त्यांच्या मिसेसनी त्यांचे 10,000 रुपये आणून मार्केटमध्ये महाराष्ट्र बँकेपाशी त्यांचे पैसे त्यांच्याकडं त्यांच्या मिसेसनी दिलं आणि म्हणून ते सगळं आता विषय थांबलेला आहे.
बरं.
परंतु
बरोबर आहे. पण आता वारंवार ह्या अशा घटना घडत आहेत साहेब. आपल्याकडं मजूरदार येतात ते, परत बागायतदार येतात ते आणि असे पैसे बुडवणाऱ्यांना आपण काय सांगाल?
माझी पैसे बुडवणाऱ्याला खरं तर विचार आहे. मी पैसे बुडवणारे बागायतदार ते सुद्धा आपलेच आहेत, ते काय लोकांचे नाही. त्यांना माझी इशारा राहील आणि विनंती राहील, ज्या गरीब माणसाने आपल्या शेतात काम केले त्याचे पैसे ठेवणं किंवा बुडवणं किंवा लेट देणं हे चुकीचं आहे. 3-3 महिने जर हातावरच्या माणसाचे पैसे ठेवले तर त्यांना वाईट वाटतं. तर त्याला माझा एक यूट्यूब बघून तो माझ्याकडे आला, असं कोणी असू द्या, त्या एक हातामध्ये मागणीवरती एक म्हणून 2 लाख रुपये असे जवळजवळ वर्षामध्ये 100-200 प्रकरणं असतात की बुवा ते लोकांचे पैसे राहिले तर ते माझ्याकडे येतात. एखाद्याचा कोणी अपघात झाला, कोणी कुठं अडचणीत आला तर मी त्यांना मदत करणारा कार्यकर्ते. पण मला खरं तर या माणसाबद्दल मला खूप अभिमान वाटतो. ते तात्काळ माझ्याकडे आले. माझ्याकडे किती वाजता सकाळी तुम्ही?
9:30 वाजता.
9:30 वाजता आले माझ्याकडं. मी बनेलवर होतो, आंघोळ करून मी नेटकूस चहा पाण्याला बसलो होतो. 9:30 वाजता माझ्याकडे ते आले. 9:30 वाजता माझ्याकडे आले. मी त्यांना 10:30 वाजता फोन केला, लगेच 11 वाजता पैसे भेटले. हे पैसे मी त्यांच्याकडे देतोय. मी सकाळी फोन केलेला पण आमच्याकडे हिडू आहे आणि म्हणून मी त्यांना पण वाईट म्हणत नाही.
बरं.
ज्यांनी पैसे दिले त्याचं अभिनंदन.
बरं.
इथून पुढच्या भविष्यकाळामध्ये कुठल्याही बागायतदाराने मजुरी करणाऱ्याचे पैसे बुडवू नये अशा प्रकारचा माझा इशारा राहील. आणि मी ज्या टायमाला ही मध्यस्थी करतो त्या टायमाला मी दोन्ही बाजू समजून घेतो. मी बागायतदाराला पण समजून घेतो, पण 1 दिवस, 2 दिवस, 8 दिवस, 15 दिवस, महिनाभर, 3-3 महिने जर मजुराचे पैसे ठेवले तर मजूर खाणार काय?
बरोबर.
ह्या तुमच्या ज्या 27 महिला आहेत या सगळ्या महिला आहेत ना, या कुठल्या सगळ्या?
हो. हो, सगळ्या खानगाव म्हणून देवाची वाडी.
बरं.
खानगाव हे आपल्या देवाची वाडी.
हो.
पण तुम्हाला माझ्याबद्दल काय वाटतं बुवा?
तुमच्याबद्दल जर मुंडे साहेबच्या नंतर आमदार दुसरे जर कोणी झाले असतील तर देवराम लांडे शेठ एक नंबर.
हं. अच्छा.
म्हणजे तुम्ही मला फोन केला, तुम्हाला वाटलं वादळाला फोन केला का आपलं काम होईल.
हो.
ठीक आहे, तुम्ही आले माझ्याकडे, धन्यवाद. तुमचे पैसे आता हे त्या म्हणजे बागायतदाराच्या मिसेसनी हे तुम्हाला 10,000 रुपये दिलेत, हे तुमचे तुम्हाला मोजून मी सुपूर्द करतोय.
बरं.
हे तुमचे पैसे 10,000 रुपये ह्या 27 महिलांना तुम्ही घरी गेल्यानंतर काय रोज होता?
हो. 350 आणि बाकी गाडी भाडे 50 रुपये.
350 रुपये, बाकी गाडी भाडं तुमचा गाडी भाडा तुम्ही काढून घ्या.
हो.
आणि हे 350 रुपयाप्रमाणे त्या महिलांचे, आपल्या खानगावच्या देवाच्या वाडीच्या ज्या महिला आहेत त्या 27 महिलांना माझा निरोप सांगा का आपले पैसे कोणामुळे भेटले?
हो. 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 देवराम लांडे साहेब त्यांच्यामुळे.
हा, त्यांना सांगा.
आणि साहेबांचे मी खूप खूप धन्यवाद मानतो का आजपर्यंत असे खूप नेते झाले, पण आपल्या साहेबांसारखे नेते मी 7-2 जवळजवळ 20 ते 25 वर्षामध्ये ओळखतो मी साहेबांना. त्यांच्यासारखे नेते, असं वेळ देणारे नेते आजपर्यंत मी अजून बघितले नाही.
लांडे साहेब, काय भावना असतील या?
त्याच्या खरं तर त्याच्या भावना ज्याला खरं तर त्याला रडू वारून आलो का बुवा, त्याच्या ज्या भावना आहेत का माझे बुडालेले 10,000 रुपये साहेबांमुळे भेटले. आणि त्या जे 27 महिला आहेत गरीब मजुरी करणारा सतत, त्यांच्या पण भावनेत मी एक दिवस त्यांच्या घरी जाऊन त्यांना मी भेट देईल का इथून पुढं काही अन्याय होऊ द्या तुम्हाला मी मदत करेल. आणि तुमच्या ज्या 27 महिला आहेत त्या आदिवासी वादळ मजूर संघटनेचे सभासद होतील आणि आपली सभासद नोंदणी चालू आहे.
बरोबर.
आम्ही आता त्याचं सचिव आमचं माऊली हिरणक आहे आणि आदिवासी वादळ मजूर संघटना आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये सभासद नोंदणी आता सुरू करणार आहेत. 2 महिन्यामध्ये जास्तीत जास्त सभासद कसे होतील. आता हे बघा, हे ऑफिस आहे, हे इथं आल्यानंतर प्रत्येक माणसाला या ऑफिसमध्ये यायला परवानगी आहे.
हो.
इथं आलेल्या माणसाला कपभर चहा भेटतो, ग्लासभर पाणी भेटतं आणि कोणीही येऊ द्या इथं प्रकरणासाठी आलेल्या माणसाला इथं झेरॉक्स बिरॉक्स सर्व फुकट सुविधा आहे. इथं कुठल्याही प्रकारचं कुणाकडून 1 रुपया घेतला जात नाही. इथं CCTV camera आहे आणि म्हणून मी खरं तर तुझ्यासारखा मित्र मला भेटला. धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद साहेब.
चला.